हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर माझी ना आत्ताच आंघोळ झाली आहे आणि आता करायची स्वयंपाकाची तयारी. आणि मम्मीच्या चालू आहे कस्टमर, सकाळपासून कस्टमर चालू आहे, झोपातून उठल्यापासून कस्टमर चालू झाले. <clears throat> तर आता आहे ना मी स्वयंपाकाची तयारी करते, तोपर्यंत मम्मीचे पण कस्टमर होतील. मी आता बसलो आहे जेवण करायला. 12 वाजले आम्हाला जेवण करायला.
सगळा स्वयंपाक दिदीन केला आज.
स्वयंपाक आत्तापर्यंत चालू होता आमचा 12 वाजेपर्यंत.
एवढं काय.
आत्ताच पोळ्या केल्या मी, भेंडीची भाजी आणि कुरडईचा भुगा.
इकडं.
कार्यक्रम आहे आमचे, त्याच्यामुळे कस्टमर चालू आहे सारखे. इकडे ना मी आता आहे ना ब्लाऊजला हुका बसवत होते, कारण मम्मीने ना खूप सारे ब्लाऊज आहे ना शिवून ठेवले. आता एकाच कस्टमरचे खूप ब्लाऊज होते, तर मम्मीने ब्लाऊज शिवले. आता कचरे ताई बसलाय ब्लाऊज कटिंगला.
बसला पण ते चॉक गेला याच्या खाली करून.
हरवला का याच्या खाली?
ना हरवलं.
आपलं काय काय हरवतं, मग अशी पट्टी हरवली, आता खडू हरवला.
हां. शिव.
कचरेताईंनी मस्त मुंबईला ड्रेस शिवला.
आमचं लय मजे मजेने चालू आहे आता. का हो कचरे ताई? नो लोड. सीझन संपेल आता.
इकडे मम्मी ब्लाऊज शिवते.
लोड घ्यायचे दिवस संपले.
सीझनलाच फक्त लय टेन्शन.
तेव्हा कोण घेतंय?
याला फॉल लावायचं मला आणावं लागेल फॉल, माहिती आहे का? आपली लाईट काय सारखी जाते.
काल सारखीच जात होती
आज पण.
तरी आता
मम्मी किती वाजता ब्लाऊज शिवायला बसली माहिती आहे का? 2:30ला.
2:30ला लाईटीमुळं.
लाईट येते जाती, मोबाईल पाहिला थोडासा बातमी.
चांगलाच पीस पण तो शिवायचा बघ ना, किती छान दिसतोय पीस तो.
कोणता? हा पिंकवाला ना?
हा.
त्याची डिझाईन शाईन आहे त्याला, ऑलरेडी गोल्डन शाईन आहे त्याला, गोल्डन.
शाईन.
मशीन रिपेअर झाली, त्याच्यामुळे टेन्शन नाही, छान चालते ती.
इकडे एवढे ब्लाऊज शिवून ठेवले.
इकडे घेते तोपर्यंत टेन्शन नाही.
हे इथं शिवून ठेवले दाखव.
हुका लावला ना मी यांना.
ते पण दाखव, एवढे शिवले आम्ही ना.
भरपूर ब्लाऊज शिवले बा.
मी ना आता cup cake बनवणार आहे. मम्मी पसारा आवरत होती, सहज तिला डब्यामध्ये प्रीमिक्स दिसली. मग ती पण अशी ठेवून खराबच होऊन गेली असते. मग मस्त cup cake बनवते. ते क्रीमचा केक पण नाही आवडत आम्हाला खायला, त्याच्यामुळे ना cup cake पण भारी लागत आहे टेस्ट.
cup केकच भारी लागत आहे कप केकचा.
ते क्रीम आवडतच नाही मला. हेच आवडतं व्हॅनिलाचे, ब्लॅक फॉरेस्टचे नाही आवडत. एसेन्स पण पायनॅपलचंच टाकते. हे कप केकचे मोल्ड आहे मस्त, त्याच्यामध्ये हे ठेवायचं. तेल टाकायचं. थोडंसं टाकावं लागेल तेल, प्रीमिक्स पण थोडीशीच.
थोडंच टाक. बस.
पाणी पाणी.
कढई हे करायला नाही ठेवली आपण. ओन मध्ये तर इतक्यात होते आहे ना.
हम्म.
ओन दिलेलं आहे वरती ठेवून. जागा आहे पण आपण हे याला गरम याने तडा जाईल ना. पातळ करून थोडंसं. जाळी पण ठेवू का?
हम्म.
त्याच्यावरती प्लेट मग.
कोणती प्लेट बसन?
कोणती राहिली ही प्लेट ठेवू ना अशी.
बस तरंगली का?
हा.
आपल्याला खायला करायला.
दादा काय आणलं खायला? कुरकुरे.
काही असं कुरकुरे मारमुरे आणि ते तेलकट.
दादा चिप्स आहे का? याला तेल लावून घ्यायला अंदाज करावा लागेल.
दोन दोन कर आणि दोन दोन टाक म्हणजे कळ.
लागन का ग व्यवस्थित?
मग लई नको घेऊ.
बाई हे तेल लावायचं म्हणजे लई किचकट काम. काही सोपं नाही खायचं ऐक. बसत का ग याच्यात?
ते टाकल्यानंतर खाली जाईल ते.
किती टाकू?
बस.
बस. तिघांचे तीन झाले.
तिघांचे तीन झाले होते आता.
चोको चिप्स आहे याच्यावरती, चोको चिप्स टाकू आपण वरतून.
हम्म.
याच्यावरतून चोको चिप्स टाकते आता. दादाचं चालू सेपरेट करायचं. पकडून जाते. झालंय दातो मला ठेवायला.
थांब एक मिनिट, ही चमचा गुतला याच्यात.
याचं वर काढून. तुला एवढे सगळे लागणार आहे का?
हम्म.
कढईला तापून गेली हो.
किती त्याला अजून काय?
आहे का अजून दुसरं का वाटी?
हीच मी नाही बोल.
मध्ये राहीन कच्चं बरं का, नाही तर. ते बाई ना.
कचरे ताईंचं आहे बरं का ते प्रमाण.
काय?
त्यांना द्यायचं. फुलंच ठेव थोड्या गॅस. किती भारी दिसतं पण दादाच्या मध्यभागी वाटी ठेवली.
जळत नाही, गॅरंटी नाही बरं कधी.
हा मधलं जास्त जवळ. थोड्या फुलंच ठेवते.
10-15 मिनटं लागतील का ना? जरे फ्रीजमध्ये. मम्मीने डायरेक्ट रांगोळ्यांचं गठुडच काढलं.
एवढ्या रांगोळ्या पाय ना.
तो डबा की कधी आणले मागच्या बुधवारी. 8 दिवस होती ना उद्या वाटतं.
याच्यातले रांगोळी सांगेल बरं का.
हा, ज्या जास्त आहे ना मम्मी त्या सोड.
मिक्स करायच्या का?
नाही नाही, ज्या जास्त रांगोळ्या आहे त्या डब्यात त्या सोड. या बाई इथं पण पिवळी. देर दादा.
हा गुलाल आहे.
ह्या बाई इथं पिवळा कलर तो घे आणि तो घे.
बरोबर.
इकडून पण पिशवी.
भरपूर बस ना बरं का दीदी पुढं.
हा त्या बाई, त्या बाई ती
हे बाय बाबू,
ती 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 दुसरी.
हे रंग आहे रंगपंचमीचे वाटतं.
हा का सांडू राहिली पाठी मागून फुटेले.
ते ओलं पडेल त्याला.
संपवलं दादीने.
तर कसं लागत त्याला खायला भाकर नाही लागत. सव्वा दोच सव्वा दोच नाही म्हणता येणार, ते बाहेरचं आहे काय.
करावं ते पाणी किती फुगलं. मला तेच वाटतं हे झालंय वाटतं. झाले आहे ना?
झाले मस्त.
इतकंच झाले. दादाचं तर लगेच केक समजून येतो. तो आपण कट करून पाहू मध्ये कसं होतो. दादा इकडे.
हा.
तेल जास्त झालं काय ना खाली. तो तुझावाला असा कट कर ना.
का बरं?
मध्ये पाहू ना आपण कसं होतं.
तो माझा.
ते ताट गरम आहे का दीदी?
कट कर ना. ताट मग किती गरम होतं. असं चाकूनी कट कर. याला काय झालेला आहे, मी चेक केला तो.
झालाच नाही तिथे तो.
गार होऊ दे ना थोडा.
हा ना, लय गरम. राहू दे, गार दे, फ्रीजमध्ये ठेव त्याला.
हां
हे पाय ना चोको चिपचं कसे असे काळे काळे बॉक्स.
मस्त झालं ना ते. मी ना डबा उचकला म्हणलं ते ग्लास ठेवून द्यावा म्हटलं काचेच्या, आता उन्हाळा संपला.
ते गरम गरमच.
ते ग्लास ठेवायला गेलं ते प्रीमिक्स दिसलं, म्हणलं की प्रीमिक्स थोडं.
मम्मी, मॅडम आलं.
हां
ते दुकानात असेच राहते. टेस्ट लय भारी.
दुकान.
ते कायला वाया जाऊन द्यायचं.
पाहिलं का दादा?
दादा होईल ना तुझ्यावाला आण ना ते. मला मध्ये अस्तर आणायला, फॉल आणायला.
मला ते एवढेच सापडले रे.
काय एवढे सापडले?
हे दोनच आहे आता.
दोन तीन फॉल दोन आहे ना. माझी ना आता चालू होती स्वयंपाकाची तयारी. तर आज ना मसाले भातच बनवायचा होता आम्हाला, कारण सकाळची भेंडीची भाजी चपात्या होत्या, त्याच्यामुळे ना मी मस्त मसाले भात पण बनवला होता. आणि मसाले भात आहे ना मला आणि मम्मीला खूप जास्त आवडतो, त्याच्यामुळे आम्ही ना बनवतच राहतो भात. आणि मला खूप सारे कमेंट आहे की मेकअपचे किती घेता पैसे, हायड्राफेशियलचे. तर मला आहे ना तुम्ही इंस्टाग्रामला ना मेसेज करा, तर मी तिथे ना तुम्हाला सर्व डिटेल्स पण सांगेल. अपेक्षा गमे ID आहे आणि अपेक्षा गमे मेकअप आर्टिस्ट पण ID. तुम्ही दोन्हीतून कोणत्या पण IDवरती मेसेज करू शकता, तर मी तुम्हाला तिथे ना रिप्लाय पण देईल. तुमचे मेकअपविषयी काही डाऊट असेल तर ते पण तुम्ही सांगू शकता, मी तुम्हाला त्याची पण माहिती सांगेल. तर IDला पण तुम्ही फॉलो करा नक्की. अपेक्षा गमे आहे, त्याच्यावरती मिनी ब्लॉग बघायला भेटतील तुम्हाला. आणि Apeksha Game makeup artist ID आहे, त्याच्यावरती ना आपले मेकअपचे व्हिडिओ आहेत, तर तुम्हाला तिथे मेकअपचे व्हिडिओ फोटोज पण बघायला भेटतील, तर तुम्ही नक्की फॉलो करा. आणि इकडे ना संध्याकाळी परत कस्टमर आले होते, तर आम्हाला जेवण करायचं होतं, तेवढ्यात कस्टमर आले. मम्मीने मग कस्टमर करून दिले, त्यांना आयब्रो करायच्या होत्या, तर मम्मीने आयब्रो पण करून दिला. आणि पार्लर घरी असल्यामुळे ना कस्टमर कधी पण येतं त्यांच्या वेळेनुसार. बाहेर दुकान असल्यावरती नाही एवढं ॲडजस्ट नाही होत, त्याच्यामुळं घरी त्याच्यामुळं कधी पण कस्टमर करून देता येतं. आणि मम्मीचं पण ब्लाऊजचं आणि त्याचं काम पण चालू राहतं, पार्लरचं पण कस्टमर.